नमस्कार मंडळी, सुप्रभात. ऑक्टोबरचा पाऊस संपलेला आहे, <clears throat> तरी पण हातात छत्री आहे. आज 1 नोव्हेंबर आणि पाऊस नवीन महिन्यामध्ये आपल्या साथीला आहेच. छत्रीच्या रंगावर जाऊ नका. 4 महिन्यात 4 छत्र्या वापरून झालेल्या आहेत. एवढा पाऊस यंदा पडला आहे, त्यामुळे आता मिळेल ती छत्री हातात घेऊन फिरतोय. 7वा महिना पावसाचा. जसजसे पावसाचे दिवस वाढत आहेत तस तसं वेगवेगळ्या बाबतीमध्ये <clears throat> ज्या घटकांवरती पाऊस परिणाम करतोय आपल्या आयुष्यातल्या, फ्रस्ट्रेशन पण आयुष्यातलं वाढत चाललं आहे. बऱ्याच गोष्टी पावसावर अवलंबून असतात. पावसापासनं प्रोटेक्ट करण्यासाठी आता काही कामं काढली होती, गेल्या व्हिडिओत तुम्हाला दाखवली. हे अंगणाचं काम चालू होतं. काल रात्री एवढा पाऊस पडला आहे की ही सगळी लेवल केली होती ती सगळी तुपून गेली आहे आणि आज काम करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. एवढा पाऊस काल पडलेला आहे, सकाळपासून कंटिन्यू पडतो आहे. खूप वाईट अवस्था आहे. शेतीबद्दल काय बोलायलाच नको. भाताची कापणी करायला पण चान्स देत नाही पाऊस. लोक वेगवेगळे अंदाज बांधतात, तर काल रात्री पाऊस पडला नाही, आज रात्री भात कापूया. आज रात्री कापायला गेले की हमखास पाऊस पडतो. त्यामुळे असं काही लॉजिक ठेवलेलं नाही पावसाने शेतकऱ्यांसाठी सुद्धा. जे ठराविक टोकताळे असतात, नक्षत्र म्हणा किंवा महिना म्हणा, त्याप्रमाणे काही घडत नाही. सगळं उलटसुलट चाललं आहे. दर 2-2 दिवस आज पाऊस जाणार, आज पाऊस जाणार असे अंदाज येत होते. आता नवीन अंदाज आहे की 8 नोव्हेंबरपर्यंत पाऊस आहे आणि आम्ही पण इकडे 8 नोव्हेंबरपर्यंत आहोत. म्हणजे पाऊस इथे आमच्या सोबतीला आहे. असं वाटतं दिवाळी झाली आणि कॅलेंडरमध्ये अचानक जूनचं पान आलं आहे. ते असं दरवर्षी येतच राहणार आहे बहुतेक 6-6 महिन्यांनी. ते काम चाललं होतं आणि आज कामगार आले नाही आहेत पावसामुळे, कारण हे सगळं ओपन ह्याच्यातलं काम आहे, पावसातलं काम आहे. भिजत भिजत तेवढं सगळं शक्य नाही. काल एवढा ढिगारा काढला होता, ही ड्रेनेज लाईन बाहेर काढायचं अचानक सुचलं आमच्या विकासकांना. त्याच्यामुळे एवढा भराव जो टाकला होता तो उकरून काढायला पूर्ण एक दिवस गेला. कामाचा एक दिवस वाढला, मजुरी वाढली, मटेरियल वाढलं. ओरिजिनल प्लॅनमध्ये आम्हाला हे माहितीच नव्हतं की बिल्डरचं प्लॅनिंग आहे इथपर्यंत. मागे जो शोष खड्डा काढलेला आहे तिथपासून एक ओव्हरफ्लोचं पाईप बाहेर काढायचा होता.
तर काय नंतर लावलेल्या नाद्या उचकटण्यापेक्षा म्हटलं करून घेऊया. पण या सगळ्या गोष्टीमध्ये फ्रस्ट्रेशन एवढं आहे की ही कामं काय आपल्याने होण्यातली नाहीत, ही कामगारांकडनं घेऊन करून घेण्यासारखी कामं आहेत. परत लादीचं काम ज्या लोकांना दिलं होतं त्यांचं पण एक टार्गेट ठरलेलं होतं कालच्या दिवसाचं. कालचा दिवस जर हे काम निघालं नसतं तर या लाद्या पुढच्या लावून झाल्या असत्या. पण हा विषय अचानक निघाल्यामुळे आणि दुसरे खणण्यासाठी कोण डेव्हलपरची लोकं अवेलेबल नसल्यामुळे ज्यांना हे लादीचं काम दिलं त्यांना ते सांगायला लागलं. आता लोकं एवढी चांगली आहेत काम करणारी, त्यांनी काही न बोलता मुकटपणे काम चालू केलं सकाळपासून. ते सगळं आटपायला संध्याकाळी 5:30-6 वाजले. तर ते <clears throat> त्यांच्या चेहऱ्यावरचं फ्रस्ट्रेशन बघून आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं, अशी परिस्थिती आहे सध्याची. आणि कामं करून घ्यायला फक्त पैसा लागतो, पण ज्या लोकांकडनं ते करून घेतो आहे त्यांची दिवसागणिक बदलणारी मानसिकता. एक काम ठरवून आलेलो असतात ही लोकं, आजच्या दिवसात हे करायचं आहे, आणि अचानक जागेवर गेल्यावर कळते की हे काम साईडला ठेवा आणि तुम्ही केलं आहे ते परत उकरा आणि इकडे एक आता लाईन टाकायची, हे काम तुमचं आहे आजच्या दिवसात. हे खूप फ्रस्ट्रेटिंग आहे. म्हणजे आम्ही पैसे देऊन काम करून घेतो आहे, पण आमच्यासाठी पण हे सुचत नाही की काय याच्यावर रिॲक्ट व्हावं. त्या लोकांची कालची मनस्थिती अशी होती की सांगता येत नाही त्यांना, पण काम तर करणं भाग आहे. हे काम झाल्याशिवाय पुढचं काम होऊ शकत नाही. <clears throat> विचित्र परिस्थिती. तर हे झालं कालची मानवनिर्मित सिच्युएशन होती. आता आज येऊन कामं मार्गी लागली असती तर आज रात्रभर पावसाने गोंधळ घातला आहे. एवढा पाऊस पडतो आहे काल रात्रभर, लाईट नव्हते, विजा चमकत होत्या. म्हणजे तुरळक म्हणता म्हणता अंदाज होता 40% पाऊस होता, पडतोय 100%. कंटाळा आला आहे पावसाचा. हे समोर खरे तर छोटे डोंगर दिसतात दूरवर, सगळीकडे पाऊस अडकलेला आहे. आपल्या हातात काही नाही आहे फ्रस्ट्रेशन काढत बसण्याचं. ते पावसाचे जोक ऐकून ऐकून पण कंटाळा आला आहे. दररोज काय तेच तेच, संक्रांत, होळी सगळं करून जा. काय पाऊस आहे का तुमच्या राज्यात?
आहे ना.
आहे. कुठलं बटन दाबलं काल? हा, चुकीचं बटन दाबलं काल. लाल दाबायचं होतं, हिरवं दाबलं. हा.
अरे अहो, आता प्रदक्षिणा करत होती तुळशीला, तर जर आला असं तर झाला असं ना व्हिडिओ.
हो.
हात जोडून अगदी प्रदक्षिणाने मी म्हणे ना तर ते चाललं होतं.
काका पावसाची पण करा बिन पाण्याने.
विहीर भरली, व्हावा लागली.
बघितली सकाळी. एवढं पाणी आहे, पण आपल्याला उपयोग काय नाही त्याचा.
काय नाही ना, पाणी पाणी करायला लागतंय.
ओसंडून वाहते विहीर, उपयोग शून्य पण त्याचा. आमची लेवल झाली इकडे पूर्ण.
होय.
म्हणजे अंगणात काय वाहून जात नाही हे नशीब म्हणायचं, जे आहे ते आतमध्येच आहे.
रेती नाही व्हावं.
रेती नाही वाहत. आणि तिकडे तोंडावर माती टाकली आहे ना, त्यामुळे बाहेर नाही जाते काय.
हा.
असं आहे आजच्या दिवसाची सुरुवात. आज कामगारांना आराम आहे बहुतेक. आता आपण बघायचं काय करायचं ते. चला, लादी बसवायला अजून सुरुवात आहे. म्हणजे इकडे कोपऱ्यात एक बसून झाले, पण मेन व्ह्यू या इकडे आहे, त्यावेळी व्हिडिओ बनवूच. ठीक आहे.
मला गडगडायला
गडगडायला लागलाय परत.
पाऊस गडगडतोय.
तिकडे वरती देवदिवाळीची जोरात तयारी आहे यंदा. असून दे. चला, थंडी बिंडी काय यंदा नाही आहे एवढ्या लवकर.
वादळ येणार आहे.
त्यामुळे छत्र्या काढून तयार राहा परत. मुंबईमध्ये पाणी पण भरू शकतं. एवढा पाऊस इथे पडला आहे, म्हणजे विचार केला तर एवढ्यात मुंबईत पाणी भरलं असतं. मुंबईची परिस्थिती काय माहीत नाही अजून. चला, आज शनिवार आहे, उद्या रविवार, काहीतरी कामं झाली पाहिजेत. बघूया काय होतंय. सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा.